कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेल शहरात बुधवारी रात्री प्रचंड खळबळजनक घटना घडली. खून प्रकरणात जामिनावर सुटलेला सोबन बाबूलाल महातो याने मंगला निवास इमारतीतील एका खोलीचे कुलूप तोडून ताबा घेतला. स्वतःची मालकी असल्याचा दावा करत त्याने रहिवाशांना धमक्या दिल्या. पोलिसांनी मध्यस्थी केली असता सोबनने कुऱ्हाड आणि कोयत्याने हल्ला चढवला. यात सम्राट डाकी आणि रवींद्र पारधी हे दोन पोलीस गंभीर जखमी झाले, तर इतर काही जण किरकोळ जखमी झाले. एवढ्यावरच न थांबता सोबनने स्वतःच्या भावाची 16 वर्ष मुलगी ओलीस धरून तिच्या गळ्यावर कोयता ठेवला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र पोलिसांच्या दीर्घ प्रयत्नानंतर रात्री उशिरा सोबन महातोला अखेर अटक करण्यात आलाय.
हा प्रकार म्हणजे आम्ही इथे घरी कोणी नसताना अज्ञात इसम किंवा दरोडेखोर त्यांनी ह्या संधीचा फायदा घेऊन सुमारे संध्याकाळी 6च्या दरम्यान आमच्या घराचा लॉक वगैरे सर्व फोडून त्यांनी अवैध प्रकारे घरात घुसखोरी करून कब्जा करण्याचा प्रयत्न केला. आमच्या घरात लहान लहान मुलं आहेत, ती इथं नव्हती म्हणून ठीक आहे. याचा अर्थ की ह्या सोसायटीमध्ये सुरक्षता नाही आहे. कधी पण कोणी येऊन याचा म्हणजे गैरफायदा घेतो. तुमचा वैयक्तिक वाद आहे, कोणी काही माहीत नाही आम्हाला, पण सध्या ह्या प्रकारामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. आता घरातले आमचे सासरे आहेत, मेवणे आहेत, आई वडील, हे आता आम्ही रात्रीपासून झोपलेलो नाही. ते सर्व प्रकार आता आम्ही सर्व सर्व काय म्हणतात हे सर्व सही सलामत आम्ही लावण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्या सोसायटीच्या एका फ्लॅटमध्ये एक व्यक्ती हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन घुसलेला आहे. त्यानंतर आमची WAPI Munde आणि त्यांच्यासोबत पनवेल सिटी पोलीस स्टेशनचा स्टाफ गेला. तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे तो सोबन महातो नावाचा एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी आहे 2018च्या, आणि तो काही दिवसापूर्वीच जामिनावर सुटून आला होता. तो 401 नंबरच्या फ्लॅटमध्ये घुसला होता. त्याच्या आधीच तिथं त्याची आई, त्यानंतर पुतना, पुतणी आणि वडील असे नातेवाईक पण होते. पोलिसांनी जेव्हा त्याला बाहेर निघायचं आवाहन केलं तेव्हा तो स्वतःच्या नातेवाईकांना पुढं करून तुम्ही जर मध्ये आलात तर यांचा जीव घेईन असं तो सांगायचा. पोलिसांनी त्याला आवाहन केलं, त्यानंतर बोलण्यात गुंतून आतमध्ये प्रवेश करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याने कुऱ्हाडीने आमचे पोलीस शिपाई पारधी यांच्यावर जीवघेणा हल्ला केला.
आणि आतून दरवाजा लावून घेतला. त्यानंतर पुन्हा senior PI Thackeray, PI crime Patel हे घटनास्थळी गेले. त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकत नव्हता. त्यानंतर फायर ब्रिगेडला बोलवण्यात आलं. त्यांच्या साह्याने पोलिसांनी बाहेरचं जे सेफ्टी डोअर होतं ते तोडलं. त्याच्यावर चिली स्प्रेचा पण वापर करण्यात आला, तरी पण तो नियंत्रणात येत नव्हता. जेव्हा पोलीस दरवाजा तोडून आतमध्ये शिरले तेव्हा त्यांनी त्याची एक 16 वर्षाची पुतणी आहे तिच्या गळ्यावर कोयता ठेवला आणि सांगितले की जर पोलीस जवळ येतील तर मी तिचा जीव घेईन. मग अशा परिस्थितीमध्ये पनवेल पोलिसांनी अतिशय म्हणजे बेडरपणे परंतु संयमाने ही परिस्थिती हाताळली. त्याला बोलण्यात गुंतवून ठेवून त्याच्यावर झडप घातली. झडप घेऊन त्याला ओव्हरपॉवर केलं आणि त्याच्या ताब्यातील पुतणीला सोडवलं. ही जेव्हा शारीरिक त्याला ताब्यात घेण्याचा, नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्यांनी त्याच्या हातातील कोयत्याने वार केले. ते वार डाकी नावाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या हाताने अडवले आणि त्यामध्ये तिच्या हाताला गंभीर जखम झालेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये डाकी, त्यानंतर पारधी, शेवाळे आणि मोकल हे पनवेल सिटी पोलीस स्टेशनचे कर्मचारी जखमी झालेले आहेत. परंतु एक चांगली बाब अशी की त्याचे जे नातेवाईक त्यांनी ओलीस ठेवले होते शस्त्राच्या धाक्यावर, त्यांना कोणालाही कसल्याही प्रकारची इजा झाली नाही. आरोपी सोबन महातोला आपण ताब्यात घेतलेला आहे. काल रात्रीच त्याच्याविरुद्ध शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला, खुनाचा प्रयत्न इत्यादी कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे करत आहेत आणि आता त्याला काही वेळामध्ये न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी पाठवण्यात येणार आहे.